निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गडमुडशिंगी येथील विमानतळ भूसंपादन प्रक्रियेतील बाधित कुटुंबाच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक तातडीने करा, अशा सूचना विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satejpatil यांनी केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीवेळी ते बोलत होते. विमानतळ भूसंपादन संदर्भात आपण लवकरच मुख्यमंत्री यांची देखील भेट घेणार असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. गडमुडशिंगी येथील कोल्हापूर विमानतळ भूसंपादन प्रक्रियेतील बाधित कुटुंबाच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीत भूसंपादन प्रक्रियेसंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, करवीर प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांची प्रमुख उपस्थिती होती. कोल्हापूर विमानतळ विस्तारीकरणाकरिता भूसंपादनाची कार्यवाही शासन स्तरावर सुरू आहे. खाजगी वाटाघाटीची भूसंपादन कार्यवाही सुरू असून गडमुडशिंगी येथील चौसष्ट एकरपैकी बत्तीस एकर भूसंपादन खरेदी प्रक्रिया दिवाणी न्यायालय वादामुळे थांबली होती. मात्र दिवाणी न्यायालयाचे वाद मिटलेले असून उच्च न्यायालय आणि दिवाणी न्यायालयाचे दावे निकाली निघा निघाले आहेत. न्यायालयाच्या आदेशाच्या प्रती करवीर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे सादर केलेले आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी येत्या एक ते दीड महिन्यामध्ये भूसंपादनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. याशिवाय विमानतळ विकास प्राधिकरणाकडे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्यासाठी पत्रव्यवहार केला जाईल, असेही त्यांनी सांगितले. अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे भूसंपादन रखडल्याचा आरोपही यावेळी सागर सोनुले यांनी केला. दरम्यान केरबा बर्गे यांनी श्री महालक्ष्मी गृहनिर्माण संस्था गडमुडशिंगी या संस्थेतील एकशे पाच सभासदांचा साडेसहा एकर भूसंपादनाचा प्रश्न प्रलंबित असल्याचे सांगितले. या संस्थेच्या सभासदांनी खाजगी वाटाघाटीने थेट खरेदीने संपादन करण्याची मागणी केली आहे. मात्र शासन दोन हजार तेराच्या कायद्यानुसार संपादन करत आहे, त्याला एकशे पाच सभासदांनी विरोध दर्शवला आहे. त्यामुळे हा प्रश्न जिल्हा प्रशासनाकडे तातडीने मार्गी लावावा, अन्यथा आम्ही विमानतळाच्या ठिकाणी आत्मदहन करू, असा इशारा केरबा बर्गे यांनी दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शशिकांत खोत, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा सोमाळी, आनंदा बनकर, रावसाहेब पाटील, विलास सोनुले, सागर सोनुले, सुनील ढोणे, शिवाजी सोनुले, उमराव सोनुले यांच्यासह गडमुडशिंगी येथील नागरिक उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.